नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नियंत्रण रेषेच्या पलीकडे घुसून 7 दहशतवादी तळांवर भारतीय लष्कराचा हल्ला, अनेक दहशतवादी ठार झाल्याची माहिती. नियंत्रण रेषेवर भारतीय लष्कर सज्ज, घुसखोरांना कुठल्याही परिस्थितीत भारतात घुसू देणार नाही, लेफ्टनंट जनरल रणबीर सिंह यांनी व्यक्त केला निर्धार. लष्कराच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक, नियंत्रण रेषेवरच्या सुरक्षेचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. पाकिस्तानला दिलेल्या विशेष पसंतीचा राष्ट्र दर्जाबाबत निर्णय घेण्यासाठीची केंद्र सरकारची बैठक पुढे ढकलली. राज्य सरकार मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक, पुराव्यानिशी न्यायालयात बाजू मांडू, चंद्रकांत पाटील. आणि जागतिक हृदय दिनानिमित्त आज हृदयविकाराविषयी जनजागृती करणाऱ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असलेल्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या 7 दहशतवादी तळांवर भारतीय सेनेनं काल रात्री सीमापार घुसून हल्ला केला. या हल्ल्यात अनेक दहशतवादी मारले गेले आणि हे सर्व तळ उद्ध्वस्त झाले अशी माहिती भारतीय लष्करी मोहिमांचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी दिली. दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारत पाक सीमेवर लष्कर सज्ज असून घुसखोरांना कुठल्याही परिस्थितीत देशात घुसू देणार नाही असा निर्धार रणबीर सिंग यांनी व्यक्त केला. काही घुसखोर भारतात घुसून जम्मू काश्मीर आणि महत्त्वाच्या शहरांवर हल्ला करणार असल्याची पक्की माहिती मिळाल्यावर भारतीय लष्करानं काल ही कारवाई केली असं त्यांनी सांगितलं.
कल बहुत ही विश्वस्त और पक्की जानकारी मिलने के ऊपर कि कुछ आतंकवादी लाइन ऑफ कंट्रोल के साथ लॉन्च पैड्स के अंदर एकत्रित हुए हैं, इस इरादे के साथ कि वो घुसपैठ करके सीमा के इस पार जम्मू एंड कश्मीर के अंदर या भारत के महत्वपूर्ण शहरों के अंदर आतंकवादी हमले कर सकें। इस खबर को मिलने के बाद भारतीय सेना ने सर्जिकल स्ट्राइक्स कल उन लॉन्च पैड्स के ऊपर किए हैं। इस ऑपरेशन का लक्ष्य आतंकवादियों के नापाक मंसूबों को विफल करना था, जो कि हमारे देश के नागरिकों के जान माल को नुकसान पहुंचाना चाहते थे। इन काउंटर टेररिस्ट ऑपरेशंस के दौरान आतंकवादी और उनके समर्थकों को भारी नुकसान पहुंचाया गया है और कईयों को उधर मार गिराया गया है। इन ऑपरेशंस को अब समाप्त कर दिया गया है।
जिनका उद्देश्य केवल आतंकवादियों के खिलाफ कार्रवाई करना था। हमारा इन ऑपरेशंस को और समय तक जारी रखने का कोई इरादा नहीं है, लेकिन मैं ये यकीन दिलाना चाहता हूं कि भारतीय आर्म्ड फोर्सेस, सशस्त्र दल किसी भी कॉन्टिजेंसी के लिए हर समय तैयार हैं। हम किसी भी सूरत में आतंकवादियों को लाइन ऑफ कंट्रोल के पार बेझिझक हरकत नहीं करने दे सकते और ये हम बिल्कुल गवारा नहीं करेंगे कि आतंकवादी हमारे देश के नागरिकों पर किसी भी प्रकार का नुकसान पहुंचा सकें।
ही कारवाई काल रात्री संपली असून पुढे अशी कारवाई करण्याचा आमचा इरादा नाही. मात्र पाकिस्ताननंही दहशतवाद्यांना खतपाणी घालणं बंद करून शस्त्रसंधीचं पालन करावं असंही ते म्हणाले. पाकव्याप्त काश्मीरवर केलेल्या हल्ल्यासंदर्भात पंतप्रधानांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना अधिकृतपणे माहिती दिली. तसंच जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री आणि राज्यपालांना माहिती दिली असल्याचंही सिंग यांनी सांगितलं. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतावर सातत्यानं हल्ला करणाऱ्या पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कर सक्षम आहे. गरज पडल्यास पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊ असं प्रतिपादन रणबीर सिंग यांनी केलं. सीमेपलीकडून घुसखोरी करणाऱ्या काही नागरिकांना भारतीय लष्करानं पकडलं असून त्यांना पाकिस्तानी सैन्यानं प्रशिक्षण आणि शस्त्रास्त्र दिली होती अशी कबुलीही त्यांनी दिल्याचं सिंग यांनी सांगितलं. दहशतवादी कारवाया रोखण्याविषयी पाकिस्ताननं दिलेलं आश्वासन कधीच पाळलं नाही. भारतीय लष्करानं 20 वेळा सीमेपलीकडून होणारा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. उरी आणि पूंछला झालेले हल्ले हेही शस्त्रसंधीच्या उल्लंघनाचंच उदाहरण आहे असंही रणबीर सिंग म्हणाले. उरी दहशतवादी हल्ल्यात मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांचे बोटांचे ठसे आणि DNA नमुने भारत पाकिस्तानला देऊ शकतो. पाकिस्तान सैन्याच्या मदतीनंच हे घुसखोर भारतात येतात याचे अनेक पुरावे आमच्याकडे असून नियंत्रण रेषेवर होणारे हे हल्ले भारत खपवून घेणार नाही असा इशाराही रणबीर सिंग यांनी पाकिस्तानला दिला आहे. दरम्यान या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज दुपारी 4 वाजता तातडीची सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. या कारवाईविषयी परराष्ट्र संबंधांचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून प्रतिक्रिया दिली आहे.
काल रात्री LOC वरती भारताने जे एअर सर्जिकल अटॅक्स केलेले होते आहेत आणि त्याची अपेक्षा ही यापूर्वीच केली गेलेली होती, किंबहुना भारताकडनं अशा स्वरूपाचं पाऊल उचललं जाईल अशा स्वरूपाची पण अपेक्षा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळमध्ये कोझिकोडेमध्ये ज्या पद्धतीने आपलं भाषण केलं आणि त्यामध्ये पाकिस्तानला इशारा दिलेला होता, त्याचप्रमाणे परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीमध्ये आंतरराष्ट्रीय समुदायाला देखील उद्देशून सांगितलं होतं की पाकिस्तानकडनं दहशतवादाला ज्या पद्धतीचं समर्थन मिळतं आहे त्याला आम्ही आता फार भविष्यामध्ये सहन करणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण पाकिस्तानच्या संदर्भामध्ये एक व्यापक धोरण ठरवलेलं होतं जे अत्यंत स्पष्ट असं होतं. त्याच्या अनुषंगाने राजनैतिक पातळीवरती पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय आणि विभागीय स्तरावरती अलिप्त करण्याचं किंवा त्याला कोंडीत पकडण्याचं होतं आणि आपण लष्करी पातळीवरती ज्या मोठ्या प्रमाणावरती घुसखोरी गेल्या 3 महिन्यांमध्ये होती आहे, ज्याची परिणिती ही आपण उरीच्या हल्ल्यामध्ये बघितलेली होती. आता आपण अशा स्वरूपाचं घुसखोरी ही कोणत्या परिस्थितीमध्ये होऊ देणार नाही हा एक अत्यंत महत्त्वाचा मेसेज होता. परंतु यामध्ये पहिल्यांदा आपण LOC वरती घुसखोरी रोखण्यासाठी एअर स्ट्राईक केलेले आहेत आणि हे एअर स्ट्राईक आहे ज्याला आपण सर्जिकल ऑपरेशन्स म्हणतो. हे सर्जिकल ऑपरेशन यासाठी आहेत की अत्यंत विशिष्ट ठिकाणी ज्या ठिकाणी इन्फिल्ट्रेशन होत होतं, ज्या ठिकाणी हे दहशतवादी दिसत होते त्याच ठिकाणी हा हल्ला केला गेलेला आहे. हा हल्ला कोणत्याही पद्धतीने पाकिस्तानवरती किंवा पाकिस्तानच्या लष्करावरती हल्ला नाहीये, तर तो दहशतवाद्यांवरचा हल्ला आहे आणि त्यामुळे याला सर्जिकल ऑपरेशन अशा स्वरूपाने म्हटलं गेलेलं आहे. आणि हा एक पाकिस्तानसाठी अत्यंत कडक अशा स्वरूपाचा इशारा आहे की पाकिस्तानच्या POK मध्ये बेसिकली म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये आपण असं बघतो की जवळपास 43 अशा स्वरूपाचे टेररिस्ट कॅम्प्स आहेत आणि ज्या कॅम्प्समध्ये पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI हिच्या मदतीने फार मोठ्या प्रमाणावरती दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना भारतामध्ये घुसवण्याचं काम केलं जात असतं आणि त्यालाच आता एक फार मोठ्या प्रमाणावरती एक कडक इशारा आपण हा दिलेला आहे आणि पाकिस्तानची कोणती कारवाई भविष्यामध्ये सहन केली जाणार नाही हे आपण त्यांना पाकिस्तानला कळवलेलं आहे. विशेष करून आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की भारताने अशा स्वरूपाचा सर्जिकल हल्ला केल्यानंतर, हवाई हल्ला केल्यानंतर आपण तात्काळ पाकिस्तानला हे कम्युनिकेट केलेलं आहे की हा हल्ला फक्त दहशतवाद्यांवरचा हल्ला आहे, हा काय पाकिस्तानच्या लष्करावरचा हल्ला नाहीये. त्यामुळे आपण आपली जबाबदारी ही पूर्ण केलेली आहे. मला आता आपल्याला सगळ्यांना या गोष्टीची वाट बघावी लागेल की पाकिस्तानकडनं या स्वरूपात कोणत्या पद्धतीने प्रतिक्रिया येते आणि त्या प्रतिक्रियेवरतीच या दोन्ही देशांमधल्या भविष्यातील संबंधांची जी दिशा आहे ती निर्धारित होईल.
नियंत्रण रेषेवरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीची एक बैठक घेण्यात आली. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नियंत्रण रेषेवरच्या सुरक्षेसंबंधी विविध पर्यायांबद्दल यात चर्चा करण्यात आली. पाकिस्तानकडून होत असलेलं शस्त्रसंधीचं उल्लंघन आणि घुसखोरी याबद्दलही या बैठकीत आढावा घेतला गेल्याचं समजतं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज दुपारी नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे.
नियंत्रण रेषेवर नौगाम क्षेत्रात भारताच्या लष्करी चौक्यांच्या दिशेनं गोळीबार करून पाकिस्ताननं आज सकाळी पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. अशा उल्लंघनाची 2 दिवसातली ही तिसरी घटना आहे. तोफगोळे आणि लहान बॉम्ब वापरून केलेल्या या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं भारताच्या लष्करी अधिकाऱ्यांनी सांगितलं. याआधी आज पहाटे मेंढार क्षेत्रात देखील पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. तसंच काल संध्याकाळी पूंछ जिल्ह्यात सबझियन भागातही पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार केला. याही हल्ल्यांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, तसंच कोणीही जखमी झालं नाही, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. उरी हल्ल्यानंतर 2च दिवसात याच भागात पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं होतं. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला एकाकी पाडण्यासाठी भारताचे विविध स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. भारतानं पाकिस्तानला दिलेल्या विशेष पसंतीच्या देशाच्या दर्जाबाबत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलावलेली बैठक पुढे ढकलण्यात आली आहे.
भारताचा शेजारील देश पाकिस्तानकडून वारंवार सीमेवर होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांनंतर भारतानं पाकिस्तानला दिलेल्या MFN अर्थात विशेष पसंतीच्या देशाच्या दर्जाबद्दल पुनर्विचार करायला भारतानं सुरुवात केली आहे. व्यापारातल्या सर्वाधिक पसंतीच्या देशाचा पाकिस्तानला दिलेला दर्जा भारताकडून काढून घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. 1996 मध्ये पाकला हा दर्जा भारताकडून एकतर्फी देण्यात आला होता. मात्र याला 20 वर्ष उलटूनही पाकनं भारताला अद्यापही हा दर्जा दिलेला नाही. WTO अर्थात जागतिक व्यापार संघटनेच्या कराराअंतर्गत आयात शुल्क आणि अन्य करारांसंदर्भात दोन देशातला व्यापार समानशील पद्धतीनं व्हावा यासाठी MFN हा दर्जा दिला जातो. भारत आणि पाकिस्तान या उभय देशांच्या या करारावर स्वाक्षऱ्या आहेत. दोन्ही देशांनी एकमेकांना समान वागणूक द्यावी आणि WTOच्या सदस्य देशांना पसंतीचे व्यापारी भागीदार समजावं असा या कराराचा अर्थ आहे. या निर्णयाचा फेरविचार झाल्यास तसंच जागतिक व्यापार संघटनेच्या वाद निवारण लवादापुढं भारतानं पाकिस्तानला उभं केल्यास भारतानं पाकिस्तानला दिलेल्या MFN दर्जा अंतर्गत त्यांना मिळणारे फायदे काढून घेण्यास भारताला परवानगी मिळेल. आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला वेगळं पाडण्याच्या धोरणाचा एक भाग म्हणून हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो.
पाकिस्तानी भूमीतून सुरू असलेल्या दहशतवादी कारवाया त्वरित थांबवाव्यात, तसंच लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या संयुक्त राष्ट्रांनी जाहीर केलेल्या दहशतवादी संघटनांचा पाकिस्ताननं खात्मा करावा अशी अपेक्षा अमेरिकेनं व्यक्त केली आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सुझन राईस यांनी काल भारताचे राष्ट्र सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी यासंदर्भात दूरध्वनीवरून चर्चा केली. उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. या हल्ल्यात शहीद झालेले सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांविषयी शोकसंवेदना व्यक्त केल्या. आशियाई प्रदेशात शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित व्हावं यासाठी अमेरिका भारताला मदत करण्यास कटिबद्ध असल्याचं राईस यांनी यावेळी सांगितलं.
सार्क शिखर परिषद सुरळीतपणे आयोजित होण्यासाठी सदस्य राष्ट्रांनी सौहार्दपूर्ण वातावरण राखावं असं आवाहन सार्कचा विद्यमान अध्यक्ष देश नेपाळनं सदस्य देशांना केलं आहे. ही परिषद यशस्वी होण्यासाठी दक्षिण आशियामध्ये पोषक वातावरण नसल्यानं या परिषदेत सहभागी होता येणार नाही असं निवेदन 4 देशांकडून नेपाळकडे पोहोचलं आहे. दहशतवादाच्या मुद्द्यावर सार्क सदस्य राष्ट्रांचा विरोध लक्षात घेऊन नोव्हेंबरमध्ये इस्लामाबाद इथं होणाऱ्या सार्क शिखर परिषदेविषयीचा अंतिम निर्णय विद्यमान अध्यक्ष नेपाळ लवकरच घेणार आहे. या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय यापूर्वीच भारतानं घेतला आहे. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांगलादेश आणि भूतान या देशांनीही या परिषदेसाठी पाकिस्तानात न जाण्याचा निर्णय घेतला. सर्व सदस्य राष्ट्रांच्या सहभागाशिवाय ही परिषद घेतली जाऊ शकत नाही. परिषदेच्या यशस्वी आयोजनासमोर अडथळे उभे करण्याचा आरोप या देशांनी अप्रत्यक्षपणे पाकिस्तानवर केला आहे. सीमेपलीकडून सातत्यानं दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानात जाऊन परिषदेत भाग घेणं भारतासाठी अशक्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं होतं. याआधी सार्क वित्तमंत्र्यांच्या बैठकीतही भारताचा सहभाग नव्हता. दरम्यान काश्मीरविषयीची पाकिस्तानची भूमिका महत्त्वाची आहे असं चीननं एका निवेदनात म्हटलं आहे. भारत आणि पाकिस्ताननं प्रादेशिक शांतता, सुरक्षिततेला प्राधान्य देऊन हा प्रश्न सोडवावा असंही चीननं म्हटलं आहे. अल्पसंख्याकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकार आज एका विशेष पंचायतीचं उद्घाटन करत आहे. मुस्लिमांसह अन्य अल्पसंख्याक समुदायांच्या नागरिकांचा सहभाग असणाऱ्या या पंचायतीला प्रोग्रेस पंचायत या नावानं देशभरात ओळखलं जाईल. अल्पसंख्याक लोकांच्या, विशेष करून मुस्लिमांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी थेट संवाद साधता यावा या उद्देशानं या प्रगतिशील पंचायतीचा उपक्रम पंतप्रधानांनी आखला आहे. हरियाणामध्ये मेवात इथं आज या उपक्रमाचा प्रारंभ होतोय. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री मुख्तार अब्बास नक्वी आज या प्रोग्रेस पंचायतीत सहभागी होणार आहेत. कावेरी प्रश्नाबद्दल सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार कर्नाटक सरकारनं अवमान केल्याचा आरोप तामिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांनी केला आहे. कावेरी पाणी वाटपाच्या मुद्द्यावर कर्नाटक सरकारनं पाणी न सोडण्याची आपली भूमिका कायम ठेवली आहे. काल झालेल्या सर्वपक्षीय बैठक आणि मंत्रिमंडळ बैठकीनंतर तामिळनाडूसाठी पाणी सोडणार नसल्याचं कर्नाटकनं पुन्हा सांगितलं. केंद्रीय जलसंसाधन मंत्र्यांबरोबर दोन्ही राज्यांची आज बैठक होणार आहे. यानंतर कर्नाटक राज्य सरकार आपला पुढचा विचार आणि निर्णय घेणार आहे. कावेरी पाणी प्रश्नाच्या खटल्याची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं मंगळवारी तामिळनाडूला 3 दिवस दररोज 6,000 क्युसेक्स पाणी देण्याचा आदेश कर्नाटक सरकारला दिला होता. तसंच केंद्र सरकारनंही दोन्ही राज्यांशी बातचीत करून हा प्रश्न सोडवावा असंही न्यायालयानं म्हटलं होतं.
ओपेक म्हणजेच पेट्रोलियम निर्यातदार देशांच्या संघटनेनं वर्ष 2008 नंतर प्रथमच उत्पादनात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. आता ओपेक 2% कपात करून 3.25 कोटी बॅरल कच्च्या तेलाचं दररोज उत्पादन करणार आहे. सध्या ओपेकची उत्पादन क्षमता दररोज 3.32 कोटी बॅरल इतकी आहे. अल्जेरियामध्ये झालेल्या ओपेकच्या अनौपचारिक बैठकीत यावर चर्चा करण्यात आली. नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या ओपेकच्या बैठकीत विविध राष्ट्रांनी घेण्याच्या तेल उत्पादनाबद्दल निर्णय घेण्यात येणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक असून सरकारची भूमिका ठाम आहे. याबाबत योग्य पुराव्यानिशी सरकार न्यायालयात आपली बाजू मांडेल आणि ही लढाई जिंकेल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते.
मोर्चांच्या बाबतीत माझं म्हणणं असं आहे की हा भावनांचा जो उद्रेक आहे तो व्यक्त करण्यासाठी हे मोर्चे निघतायत, पण तो उद्रेक असूनही शांततेने हे मोर्चे निघतात ह्याबद्दल सरकार, आम्ही या सगळ्या मोर्चेकरांचं अभिनंदनच करतोय. परंतु यातली जी प्रमुख मागणी आरक्षणाची आहे त्या विषयामध्ये सरकार बांधील आहे. जर आज सरकारच्या एका निर्णयाने ते मिळणार असतं तर आम्ही 2 मिनिटात निर्णय केला असता. सरकारने केलेला निर्णय कोर्टात अडकला आहे, त्यामुळे कोर्टातली लढाई नीट लढण्याची सगळी तयारी सुरू आहे.
मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा या निरर्थक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री पदासाठी आपल्या नावाची होणारी चर्चा व्यर्थ असून पक्ष सांगेल ते करायची आपली तयारी आहे असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. प्रथम या उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाच्या पार्श्वभूमीवर राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल IIT मुंबईच्या संबंधित विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार केला. या विद्यार्थ्यांनी हा उपग्रह तयार करण्यासाठी लढवलेल्या कल्पकतेचं आणि घेतलेल्या अथक परिश्रमांचं त्यांनी यावेळी कौतुक केलं. या सत्काराला IIT मुंबईचे संचालक डॉक्टर देवांग खक्कर तसंच आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. कर्णबधीर मुलांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन बऱ्याचदा वेगळा असतो. या मुलांना वागणूकही अनेकदा वेगळी दिली जाते. मात्र नागपूर शहरातील श्वंतोली इथल्या टिळक विद्यालयात कर्णबधीर विद्यार्थ्यांना सामान्य मुलांबरोबर शिक्षण दिलं जातं.
कर्णबधीर मुलं ही समाजाचाच एक घटक असली तरी अनेकदा ही मुलं समाजापासून वेगळी पडतात. शासनाच्या वतीनं तसंच खाजगी संस्थासुद्धा या मुलांसाठी वेगळ्या शाळा चालवत आहेत. मात्र नागपूर शहरातील धंतोली इथल्या टिळक विद्यालयानं जरा वेगळी वाट चोखाळली आहे. दुय्यम असल्याची भावना, न्यूनगंड कर्णबधीर मुलांमध्ये निर्माण होऊ नये म्हणून त्यांना सामान्य मुलांबरोबरच शिक्षण दिलं जातं. काही गोष्टी समजल्या नाहीत तर अर्थातच विशेष वर्ग घेतला जातो.
एक मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की इथून जेव्हा विद्यार्थी बाहेर पडतो तेव्हा तो पूर्ण फुल कॉन्फिडन्स घेऊन बाहेर पडतो. ज्यावेळेस येतो त्यावेळेस थकलेला, खचलेला असतो, पालक खचलेला असतो, परंतु उत्तरोत्तर त्या पाल्याची प्रगती पाहून त्यांचा सुद्धा उत्साह इथे वाढतो आणि समाजामध्ये अगदी लहानपणापासून नॉर्मल विद्यार्थी त्यांचे मित्र बनतात. ही या योजनेची अतिशय सुंदर खुबी आहे.
सामान्य मुलांबरोबर राहिल्यामुळे या मुलांमधला आत्मविश्वास तर वाढतोच, तसंच समाजात कसं वागायचं याची जाणीवही होते.
या स्कीममध्ये दोन फायदे असतात. एक तर नॉर्मल मुलांनाही समजतं की आपल्यासोबत आपले अशापैकी भावंड आहे, तर यांना आपण समजून घेतलं पाहिजे व या मुलांना पण कळतं की आपण समाजापासून वेगळे नाही आहोत. आपल्याला एक निसर्गाने काही बाबतीत कमी दिलेलं आहे, पण आपल्या स्वतःमध्ये पण काही चांगले गुण आहेत आणि त्या गुणांना जर आपण पुढे केलं तर आपण निश्चितपणे आनंदाने आपलं जीवन जगू शकतो.
नागपूरच्या बाहेरचे विद्यार्थीही या शाळेत शिक्षण घेत आहेत. आपण कर्णबधीर आहोत याची जाणीवही या मुलांना होत नाही. नागपूर इथल्या टिळक विद्यालयाचा हा उपक्रम खरोखरच स्तुत्य आहे.
राष्ट्रीय स्वच्छता अभियानांतर्गत 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर हा स्वच्छता पंधरवडा म्हणून साजरा होत आहे. या अनुषंगानं आज नागपुरातल्या रमण विज्ञान केंद्र आणि तारा मंडलच्या वतीनं सामूहिक स्वच्छता शपथ घेण्यात आली. या समारंभात 11 शाळांमधल्या सुमारे 700 विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. रमण विज्ञान केंद्र आणि तारा मंडलच्या वतीनं वर्षभरात अस्वच्छतेचे दुष्परिणाम आणि स्वच्छतेबद्दल जनजागृती असे अनेक कार्यक्रम राबवले जातात. आज जागतिक हृदय दिन. हृदयरोग आणि हृदयाचा झटका तसंच त्यावरचे प्रतिबंधात्मक उपाय याबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस जगभरात पाळला जातो. हृदयाचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी धूम्रपान बंद करणं, व्यायाम करणं आणि पोषक आहार घेण्याची आवश्यकता आहे आणि त्याची सुरुवात करण्यासाठी आजच्या इतका योग्य दिवस दुसरा नाही. दरवर्षी हृदयरोगानं 17.1 दशलक्ष लोक मृत्युमुखी पडतात. त्यामुळे हृदयरोग आणि धक्के हे कर्करोग, HIV, AIDS, malaria यापेक्षाही अधिक धोकादायक आहे असं जागतिक हृदय महासंघानं म्हटलं आहे. व्यायामाचा अभाव, हानिकारक खाद्यसेवन, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि ग्लुकोज लेव्हल ही हृदयरोगाची कारणं आहेत. चांगलं आरोग्य राखणं आणि आपली जीवनशैली बदलण्याबाबत लोकांना प्रोत्साहित करणं हा या दिवसाचा उद्देश आहे. आजच्या दिवशी हृदयाशी संबंधित बाबींबद्दल जनजागृती करण्यासाठी अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठात सुरू असलेल्या युवा महोत्सवाची काल सांगता झाली. 3 दिवस सुरू असलेल्या या युवा महोत्सवात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा महोत्सवात 20 महाविद्यालयातील 250 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी शास्त्रीय नृत्य, सामूहिक नृत्य, आदिवासी नृत्य सादर करून स्थानिक कलांचं दर्शन उपस्थितांना घडवलं.
हिंदी चित्रपटसृष्टीतला विनोदाचा बादशाह मेहमूद यांची आज जयंती. किस्मत चित्रपटात त्यांनी बालकलाकार म्हणून काम केलं. त्यानंतर Gumnaam, Padosan, love in Tokyo, Aankhen, Bombay to Goa, Pyaar Kiye Ja, Kunwara Baap या चित्रपटांमधून आपली विशेष ओळख निर्माण केली. विनोदवीर, विनोदाचा बादशाह अशी अनेक विशेषणं असलेले मेहमूद यांनी कुंवारा बाप, लाखो में एक यासारख्या चित्रपटातल्या दमदार अभिनयातून प्रेक्षकांना रडण्यासही भाग पाडलं. या दोन्ही चित्रपटात त्यांनी मुख्य अभिनेता म्हणून काम केलं. मेहमूद यांनी आपल्या कारकिर्दीत 300हून अधिक चित्रपटातून काम केलं.
किसने चुराई तेरी मेरी निंदिया, जागे सारी रहना तेरे मेरे नैना, जागे सारी रहना.
हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. येत्या 24 तासात कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 30 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. हवामान जाणून घेतलं, पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. नियंत्रण रेषेच्या पलीकडे घुसून 7 दहशतवादी तळांवर भारतीय लष्कराचा हल्ला, अनेक दहशतवादी ठार झाल्याची माहिती. नियंत्रण रेषेवर भारतीय लष्कर सज्ज, घुसखोरांना कुठल्याही परिस्थितीत भारतात घुसू देणार नाही, लेफ्टनंट जनरल रणबीर सिंह यांनी व्यक्त केला निर्धार. लष्कराच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं बोलावली सर्वपक्षीय बैठक, नियंत्रण रेषेवरच्या सुरक्षेचा पंतप्रधानांनीही घेतला आढावा. पाकिस्तानला दिलेल्या विशेष पसंतीचा राष्ट्र दर्जाबाबत निर्णय घेण्यासाठीची केंद्र सरकारची बैठक पुढे ढकलली. राज्य सरकार मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक, पुराव्यानिशी न्यायालयात बाजू मांडू, चंद्रकांत पाटील. आणि जागतिक हृदय दिनानिमित्त आज हृदयविकाराशी संबंधित जनजागृती करणाऱ्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.